पातूर पंचायत समिती अंतर्गत येत असलेले ग्राम चरंगाव येथे बऱ्याच महिन्यापासून ग्रामसेवक नसून गावाच्या विकासाची बरीच कामे बंद पडली आहे. ग्रामपंचायत चरंगाव येथील सरपंच व सदस्य विविध मागणीसाठी 23 फेब्रुवारीपासून पंचायत समिती पातूर येथील bdo यांच्या दालनामध्ये 3 दिवस ठिय्या आंदोलन सुरू आहे, परंतु अद्यापपर्यंत एकही अधिकारी भेटायला आलेला नाही, असे आरोप आंदोलकांनी केले आहे. मुख्य विशेष म्हणजे 2024 ते 2025 मधील सिंचन विहीरसाठी पंचायत समितीकडून स्थगिती मिळाली असता कोणताही ठराव न घेता सिंचन विहिरीचे फाईल पंचायत समितीमध्ये अवैधरित्या आल्या कशा, असा मोठा प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे. अकोला जिल्हा परिषद अधिकारी यांनी याकडे लक्ष देऊन तात्काळ ग्रामपंचायत चरंगाव येथे ग्रामसेवकांची नेमणूक करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी केला आहे. दरम्यान यावेळी अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली. आंदोलनामध्ये असंख्य गावकऱ्यांसह महिलांचा मोठा सहभाग होता. प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
रेखा प्रमोद देशमुख, ग्रामपंचायत सरपंच. माननीय, आम्ही कालपासून इथे आलेलो आहे पंचायत समितीमध्ये आणि सीओ मॅडमच्या कॅबिनमध्ये आम्ही कालपासून 11 वाजेपासून बसलेलो आहे, पण मॅडम अजून आलेल्या नाही आहे. आणि रात्री आम्ही इथेच गाद्या टाकून झोपलेलो होतो आणि त्यांनी म्हटलं की त्यांना कॉल करून त्या म्हटल्या की आम्हाला उद्या सकाळी येतो, पण त्यांचा आता आज मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे त्या आज आल्या पण नाही. आम्ही खूप वेळ तिथं बसलेलो आहे आणि माझे गावकरी मंडळी पण इथे बसलेले आहे आणि आम्हाला चरणगावमध्ये ग्रामसेवक पाहिजे होता आणि त्यांनी आमचं काहीच म्हणजे ऐकून पण नाही राहिले आणि आम्ही आमच्या मान्य
मध्ये ठिय्या आंदोलन करून बसलेले आहे. साधी मागणी आहे, त्यांच्या गावात ग्रामसेवक नाही आणि जे अवैधरित्या कामं चालू आहेत ते बंद व्हावे याकरता त्या वारंवार त्यांच्या इथल्या ज्या bdo madam आहेत त्यांना मागणी करत आहे, पण त्या येत पण नाही, हजारही नाही आणि त्यांची जबाबदारी पण झटकत आहे. ही योग्य नाही ना. शेतकऱ्यांना तुम्ही वेठीस धरू नका. जी आमची शिवसेनेची स्टाईल आहे ती आम्हाला वापरण्यास मजबूर करू नका. लवकरात लवकर जे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.